नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीची झणझणीत कोणतंही वाटण न घालता आमटी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट ही आमटी आपली तयार होते, अजिबात वेळ लागत नाही आमटी बनवायला. तर घाई गडबडीच्या वेळी ही आमटी तुम्ही एकदा नक्की करून पहा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मूग डाळ आणि मसूर डाळ अशी 1 वाटी डाळ घेतलेली आहे, 2 डाळी घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला तूर डाळ घ्यायची असेल तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एका पातेल्यामध्ये डाळ घालून घेतले आणि पातेल्यामध्येच मी ही डाळ शिजवून घेणार आहे. पाणी घालून घेते. जर तुम्हाला कुकरला लावायची असेल तर 2 शिट्ट्या काढून घ्या आणि पाणी घातल्यानंतर स्वच्छ डाळ धुवून घ्यायची 1 ते 2 पाण्याने आणि जेवढं डाळीला शिजण्यासाठी पाणी लागेल तेवढं यामध्ये घालून घेतलं आणि पाव चमच हळद घालायची आणि छान अशी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अर्धी डाळ इथे शिजलेली आहे. अर्धी डाळ शिजल्यानंतर यामध्ये शेवगाच्या शेंगा घालायच्या आहेत. तर इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा कापून घेतल्यात आणि जास्त सोलायच्या नाहीत, अशा पद्धतीने सोलून घालायच्या आहेत आणि एक उकळी काढायची. एक उकळी काढल्यानंतर डाळ आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर यासाठीच मी इथे पातेल्यामध्ये शिजवून घेतले आहेत, म्हणजे शेवग्याच्या शेंगासुद्धा एकसाथ शिजल्या जातात आणि कुकरला लावलात तर शेवग्याच्या शेंगांचा लगदा होतो, त्यामुळे पातेल्यामध्ये शिजवून घ्यायची. एका साईडला गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, छान तडतडलं की 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, ठेचून लसूण घालायचं. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, अर्धा चम्मच तिखट घालून घेतलं आहे. तिखट छान असं तेलावरती मस्त असं परतून घ्यायचं. आता यामध्ये मी कोल्हापुरी मसाला घालून घेणार आहे, म्हणजे कोल्हापुरी तिखट. तर इथे 1 चम्मच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला इथे मी घालून घेतला आहे. व्यवस्थित असा परतून घ्यायचा. परतल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो छान असा मऊ झाला पाहिजे तोपर्यंत छान असा परतून घ्यायचा. आता त्यानंतर आपल्याला जी आपण शिजवलेली डाळ आहे ती आपल्याला इथे घालून घ्यायची आहे सर्व.
छान अशी फोडणी बसली पाहिजे तरच आपल्या डाळीला आमटीला छान अशी चव येते. तर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये गरम पाणी घालू शकता. जास्त दाटी नाही आणि जास्त सैली नाही, अशा पद्धतीने इथे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे तितपत तुम्ही गरम पाणी यामध्ये ॲड करा आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि परतला व्यवस्थित पळीने एकजीव करून घ्यायचं. छान असा सुगंध दरवळत आहे आमटीचा. आता एक उकळी काढून घ्यायची आहे आमटीला. छान अशी एक उकळी काढून घ्यायची. तर उकळी इथे एक आलेली आहे. माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे उकळी आल्यानंतर आपली इथे आमटी छान अशी तयार झालेली आहे. चवीला तर ही भन्नाट लागते आमटी. 1 ते 2 घास तुम्ही जास्त खाल आमटीसोबत आणि झटपट तयार होते ही आमटी. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि परतला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. यामध्ये जरासुद्धा वाटण आपण न घालता झटपट आमटी तयार करून घेतलेली आहे. गावरान पद्धतीची ही शेवग्याच्या शेंगा घालून आमटी तयार करून घेतली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीस किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.